आरामात उतर ना.
हे
दहा रुपयाचा कांदा.
कांदा छोटे छोटे आहेत हो. मोठे मोठे आहेत.
इथे भाजी वगैरे घेतोय.
हा, हे भाजी घेते, कोबी घेते आजोबासना. हा हा, ही घेते. आहेत बटाटे घरी, ती कशी बटाटे मग खराब होतात ना, म्हणून जास्त नाही घेत.
हम्म, मोड येतात.
किती दिले?
हे घेते झाड्या,
हा द्या, टोपला द्या.
झाड्या लागतात खाली टोपाना ना, खाली गस लागतं ना गावाला चुलीवर. जाम घेते
नाही, हे हे जाम घेते.
हे गावचे फ्रेश जाम.
गावची गावची. या किती वाल्या आहेत? या या कलर वाल्या ना?
मला ॲक्च्युली मसाला बनवायचा आहे ना, त्याच्यासाठी मिरच्या घेतोय. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत केळशीला, केळशी बाजारपेठमध्ये. तर आम्हाला ना घरातली सर्व ग्रोसरी वगैरे घ्यायची आहेत, कांदे बटाटी, परत मिरच्या पण घ्यायच्या आहेत. तर सर्व खूप काही गोष्टी आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर मी विचार केला की तुम्हाला केळशीचा बाजारपेठ दाखवतो. तर आता सर्व आम्ही निघालेलो आहोत जायला. चला बा, येतो, चला.
आणि जेव्हा आम्हाला उशीर झाला की त्यांना द्यायचा जेव्हा.
तर मित्रांनो, आता केळशीला जाण्यासाठी ना इकडे आम्हाला होडीने जायला लागतो. केळशी जी आहे ती पलीकडे आहे, तर पलीकडे जाण्यासाठी होडी लागते. तर होडीवाला इथे असेल, आम्ही आलो आहे आता. आणि इकडे आमची खाडीच आहे सर्व, पाहू शकता होडीवाले काका येत आहेत. आपल्याला आता होडीने तिकडे पलीकडे जायचं आहे. आणि तिकडे काका झोपलेले, आम्ही थोडा आवाज दिला, त्याच्यानंतरला आले. आणि पाणी बघा, पूर्ण पाणी भरलेलं आहे. ते बघा, पूर्ण बांधापर्यंत पाणी आहे.
पुढे मग चढावरती त्यांना थांबवल्यावर आता तिथपर्यंत जाऊ शकतो. बोलाय तिथं अशी खेचा होडी जवळ घ्या,
थांबा
काटे आहेत ना?
तिकडेच नका दवडू.
थांब
असं थांब, वळून घ्या.
तुम्ही बसून घ्या, तुम्ही बसून घ्या.
थांब.
बसा.
आता मी कुठून येऊ? काटे रुपतात आहे.
बाया थांब, पुढं खाल काय थांब.
पाणी पूर्ण भरलंय.
चांगलं पाणी भरलं.
हम्म, पूर्ण मधोमध आले. व इकडे आमच्या नदीमध्ये मासे वगैरे खूप भेटतात. काका, आता मासे नाही पकडत तुम्ही? मागच्या टायमाला आकू तू बघितलं, तू नव्हता आकू. मागच्या टायमाला मोठा मासा पकडलेला, होडीमध्ये ठेवलेला.
त्या टोपल्यांची जाळी वगैरे
तिकडे तिकडे होते.
जाळी पण नाही टाकत गाव दमलं.
जरा झाडी ठेवली होती अशी एक एक
हा
हा,
लावली होती.
हा
गेलो
मग आता जाळेच नाही.
आता झाडी नाही टाकली.
हा घ्यायची.
घ्यायला गेलो तर दोनशे आणि दीडशे रुपये झाला.
हो, बघा मित्रांनो, पाणी बघा कुठपर्यंत आलंय, पूर्ण पुढपर्यंत आला. आणि आम्ही तिथं उतरलोय होडीतून, आता चाललोय आमच्या तिकडे पलीकडे आलोय आता आणि तिकडे स्टॉप आहे, स्टॉपच्या इथे चाललोय आता. तर मित्रांनो, जी केळशी बाजारपेठ आहे ती मुख्य बाजारपेठ आहे. आम्हाला कोणती पण गोष्ट पाहिजे हवी असते ना ती तिकडेच आम्ही जातो केळशीला. तिकडे सगळ्या सुखसोयी उपलब्ध आहेत आणि खूप काही गोष्टी तिकडे भेटतात, जसं की मेडिकल वगैरे आहेत, डॉक्टर वगैरे, आम्ही डॉक्टरला तिकडेच जातो. आणि भरलाय बघा ना किती, पूर्ण रोडपर्यंत गेलंय.
पण वरती कर, ढोपरा एवढी कर, ढोपरा एवढी कर.
हो, पूर्ण पुढपर्यंत पाणीच दिसतंय.
इकडे नाही जायचं.
बापरे, पाणी बघ किती, पूर्ण पायापर्यंत पाणी आला.
दिसतंय ना सगळं.
पाय उंच करून चाललो.
अजून पुढे पुढे पाणी वाढत चाललंय.
हिल सँडल घालायला पाहिजे होते.
दादा काय बोलते तब्येत पाणी? हो
दादा
मित्रांनो, इकडून जे आहे ते केळशी बाजारपेठेची सुरुवात होते आणि बघू शकता इथून इथून आपल्याला आता पुढे जायचं आहे. इथे एस टी आहे, एस टीने पण इकडे आपण केळशीला येऊ शकतो आपल्या स्टॉपवरून, आंबोली स्टॉपवरून. इकडे आम्ही गोळ्या घ्यायला आलेलो, थोड्याशा मेडिकलमधून गोळ्या घ्यायच्या होत्या आजीसाठी, तर त्या घेतल्या. आता चाललोय पुढे मार्केटमध्ये. मित्रांनो, इथून मार्केटची केळशी मार्केटची सुरुवात झालेली आहे. आणि इथे ना मित्रांनो, पहिला आमच्या गावातले बाबा होते, वडदकर बाबा, तर त्यांचं पण दुकान होतं, पण ते आता नाही आहेत. तर आमच्या गावातली सर्व जेवढी पण माणसं आहेत ना ते तिथूनच सर्व सामान वगैरे घेऊन जायचे. आणि इकडे बघू शकता आता बाजारपेठ आहे ते चालू झाले आहे. इकडे साईडला सर्व दुकाने वगैरे आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे पहिला आमच्या बाबांचं दुकान होता, वडदकर बाबांचं. आता इथे बघा सर्व भाजीचं दुकान आहे. तर असं होतं, इथून सर्व आम्ही सामान वगैरे घेऊन जायचो. इकडे आलो या शॉपमध्ये, इथे मिरच्या घ्यायच्यात आपल्याला. शॉपचं नाव आहे कोठारी ब्रदर्स. इथून आम्ही नेहमी काय ना काय घेतच असतो. काय घेते?
या थांब, ते घेते त्यांना येऊ दे.
येतात नाही, ह्या मिरच्या घ्यायच्यात,
या किती वाल्या आहेत? या या कलर वाल्या ना? या कुठल्या?
बॅडगी.
हे बेडगिने काश्मीरी,
बेडगी मिरची.
काश्मीरी बॅडगी.
काश्मीरी बेडगिने. ही वाली कुठली आहेत?
ती पण बॅडगीच आहे.
ती ही नाही, एकच आहेत ना?
मला ॲक्च्युली मसाला बनवायचा आहे ना, त्याच्यासाठी मिरच्या घेतोय. तर हे बघा, हे दोन किलो घ्यायचे आहेत, एकूण पाच किलो आम्हाला मसाला बनवायचा आहे. तर ह्या मिरच्या दोन किलो घेत आहे, ह्या दोन किलो आणि एक किलो, म्हणजे कसा मसाला आहे तो मीडियम प्रकारे बनेल. मित्रांनो, आत्ताच निघालेलो आहोत त्या शॉपमधून, कोठारीच्या शॉपमधून सामान वगैरे घेतला तिथे. आणि मित्रांनो, तो जो शॉप आहे ना तो खूप अगोदरपासून आहे, म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरपासून तो शॉप आहे. आणि तिथून आमच्या गावातली बहुतेक माणसं सामान वगैरे घेतात. आणि आमच्या गावातली सर्व सगळी जेवढी माणसं आहेत ना ती इथेच येतात सामान वगैरे घेण्यासाठी. हा खूप जुना मार्केट आहे, कारण इथे सर्व गोष्टी उपलब्ध असतात म्हणून इकडेच येतात दर टायमाला.
दहा रुपयाचा कांदा.
कांदा छोटे छोटे आहेत हं. मोठे कुठे आहेत?
इथे भाजी वगैरे घेतोय.
हा, हे भाजी घेते, कोबी घेते आजोबासना.
किती पाहिजे?
आया कसं झाला? हा हा द्या.
हा फक्त वीस रुपयाचा.
आणि टमाटर कशी?
दहा रुपये पाव.
ठीक आहे, ते काढा. ते सुक्या शेंगा आण रे.
आणि बटाटे घेतोय. घेतोच नाही बटाटी आहे.
घेते मग, कांदा पण घेते दोन.
इथं बारकी आहेत ना, बारकी घेत.
हा हा ही घेते. आहेत बटाटे घरी, ती कशी बटाटे मग खराब होतात ना, म्हणून जास्त नाही घेत, मोड येतात.
हम्म, मोड येतात.
कसे दिले?
हे घेते झाड्या.
हा द्या टोपला भर.
झाड्या लागतात खाली टोपाना ना, खाली गस लागतं ना गावाला चुलीवर. ते घेतोय.
मी काढून देते, द्या.
जाम घेते.
नाही, हे हे जाम घेते, गावची गावची.
घे गावचे फ्रेश जाम
कसे दिले बोलता? हा मग दहाचे द्या.
दाखवा. इकडे सर्व बघा, या शॉपमध्ये बॉटल वगैरे आहेत, सर्व सामान आहे जो रोजच्या वापरण्यासाठी लागतो तो.
ओ हेंगल पण घ्यायचे होते हो, पोरांचे कपडे सुकत घालाय.
इकडे अँगल पण घेतोय. चांगला आहे.
हो चांगलं आहे.
हे पाच घेतले ना?
हे ते सुट्टे नाही दुसरे ते.
साखर घेतोय आता.
साखर द्या पाच किलो.
टाकायचे ते टाका, नाही तर काय टाकायला हवं असं काय नाही. तुम्हाला वाढवायचा असा मसाला मिळेल ना.
मग राईची अशी डाळ नाही भेटत? राईची डाळ टाकायसाठी द्या पॅकेट.
हम्म.
पॅकेट आहे की
टाकेल ना. व्हील बारा, व्हील बारा, मेडिमिक्स दोन.
मित्रांनो इकडे आता आम्ही एका दुकानात आलोय मिसळ खायला. आम्ही जेव्हा पण येतो ना केळशीला तर नेहमी काय ना काय नाश्ता करूनच जातो, कारण इकडचे फेमस असते. खूप दिवसांनी इकडे पप्पा पण असलेत, खूप दिवसांनी येतो तर इकडून वडापाव नाही तर मिसळ काय ना काय खाऊन जातो.
अरे पण ते आई बापाला पण अक्कल नको. वडे काढायचे तुला. हे घे, हा दोन घे.
मग
हे सगळे. हां, काढ फोटो, काढ, सेल्फी काढ, हे फोटो ग्रुपवर टाक.
इकडे मिसळ आलेली आहे.
ते एक दिवस.
चला आता चालू करूया. मित्रांनो फायनली आता सर्व सामान घेऊन झालेलं आहे आणि आता दादाच्या रिक्षात घेऊन आपल्याला जायचंय परत गावात आपल्या. कळलंच ना मित्रांनो. फायनली आता आलेलो आहे आपल्या आंबवलीच्या स्टॉपवरती. आताच निघालोय बंदरावरती. होडीवाला असेल तिथे आणि खूप मजा आली केळशीला जाऊन. बाजारपेठ तुम्हाला दाखवली आणि भारी खूप काही सामान होतं ते सर्व घेतलेलं आहे आम्ही. हे बघा सामान, आकाश इकडे आहे. आम्ही जातोय मागून बघा पप्पा आणि आई येत आहेत आणि तन्वी पण. चला आता होडीवाल्याला बघायला गेला असला तर बरा असेलच, पण कधी कधी गावात जातो तो फिरायला, झोपा काढायला जातो तिकडे. तर बघूया असला असायला पाहिजे, नाही तर थांबायला लागेल. चला चले चलो.
दगड आहे छोटा बाया, दगड एवढूसा पण बुरा नाही घेत, माहिती आहे ना? आपण तिथे ठेवावं जरा. आता काय करू परत कोण आणि देताना देतात एवढा पन्नास रुपया.
ते सामान कोण घेईल? नो आता पोचलेलो आहे मी घरी. आणि मित्रांनो आज आपण गेलो होतो केळशीला. केळशीला खूप मजा आली. तर मित्रांनो आजची ही व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हा सर्वांना आजची ही व्हिडिओ आवडली असेल. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.